खाऊ दे कुजका कुठला तुला घातलेला आत खा जा ये ते खाऊ दे ये चला चला तुला घातलेलं खा की ये रे तू खे हे घे घेऊन जा. खातोय खातोय आणि माझं चप्पल तोडून टाकतो. खा बसून. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. इथं कसं सकाळ सकाळी अंथरूण काढणं होत नाही, कारण पिल्लू आणि पिल्लूचे बाबा झोपलेले असतात, ते थोड्या वेळानं उठतात माझ्यानंतर, त्यामुळे हे थोडंसं काम नंतर करायला लागते. तर हे आंघोळ वगैरे केलेले टॉवेल बघा, किती जरी सांगितले ना तर जिथल्या तिथंच टाकून जातात. तर ती दोघं गेली बाहेर ना तर मला हे असं आवरावरीचं कामं करायला लागतात. ती दोघं असंपर्यंत काय माझं चहा नाश्ता त्याचा डबा वगैरे ते जाण्यात जाई तोपर्यंत दोघं कनी काही दुसरं काम काय मला सुचत नाही. ते गेल्यानंतर मग निवांत मला कनी असं काम करायला आवडते, निवांत पण वाटते असं शांतपणे काम करायला. तर तुम्ही बघितलंच असेल माझ्या बेडच्या खाली मी शक्यतो काहीच ठेवायला बघत नाही. कसं अडचणीच्या ठिकाणी ठेवलं ना, जिथं झाडू आपला पोहोचत नाही अशा ठिकाणी साहित्य ठेवायचंच नाही, कारण ते काढणं होत नाही, रोज काढून लोटणं होत नाही, त्यामुळे ते धूळ वगैरे किंवा ते झावळ्या वगैरे होतात आणि आपल्याला ते कसं तरी वाटतं, म्हणजे वरवरनं फक्त झाडल्यासारखं वाटतंय. मला असं कानाकोपऱ्यात झाडू गेल्याशिवाय की नाही असं झाडल्यासारखं असं वाटतच नाही, म्हणजे असं ताजंतवानं फील होत नाही. तर इथं फक्त माझं व्हॅक्यूम क्लिनरच एखाद्या वेळी मी ठेवते बेडच्या खाली, नाही तर शक्यतो माझे दोन्ही बेडच्या खाली रिकामेच असतात. इथल्या बेडच्या खाली काय थोडंसं वाकून वगैरे जायला येते, पण हा जो बेड आहे की नाही मधल्या रूममधला, ह्याच्या खाली अजिबात वाकायला वगैरे येत नाही. तर इथे पण रात्री नीलकणी ते पुस्तकांना कवर वगैरे घालत बसला होता, ते थोडंसं पसारा पडला होता, कपडे पण वाळलेली तशीच होती, तर ती घडी घातली आणि बेडशीट वगैरे आवरून घेतलं. माझी कामाची पद्धत कशी आहे माहिती आहे, मी किचन असो किंवा हॉल असो किंवा दोन्ही रूम असो, पहिल्यांदा वरचा पसारा आवरायचा, तिथल्या रूमचं झाडू मारायचं, ते सगळं जिथल्या तिथं लावायचं आणि मगच दुसऱ्या रूमकडे वळायचं. म्हणजे पहिल्यांदा पसारा आवरा, सगळं परत झाडत या असं नाही करत, पहिल्यांदा एक रूम पूर्ण आवरायची, त्यानंतरच दुसऱ्या रूमकडे जायचं. नील इथं स्टडी करत बसतोय, त्यामुळं थोडंसं पेपरची वह्यांची पानं वगैरे सगळीकडे ते त्या बाजूने बेडच्या खाली कसं जातात काम, कधी कधी सस्पेन्सिल खोडलबर पण पडलेला जातं, पट्टी पण पडलेली असते आणि पोरं हल्लीची कशी ते काढायला वगैरे बघत नाही, थोडं पण त्यांना कष्ट असं करायला नको, पडलं ना वरवरनं निघत असलं तर काढतात, नाही तर लगेच नवीन आणायला सुरुवात होते. म्हणून मी शक्यतो झाडू मारताना पहिल्यांदा बघते, म्हणजे काही सापडलं तर ड्रॉवरमध्ये ठेवायला येईल. इथं माझं किचन, हॉल, दोन्ही रूम, व्हरांडा, दार वगैरे सगळं झाडून झालेलं आहे. त्यानंतर कपडे घडी करून ठेवली होती, ही फक्त मला जिथल्या तिथं ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवायची होती, कारण प्रत्येकाचा कप्पा वेगवेगळा मी केलेला आहे, म्हणजे ज्याला जे पाहिजे असेल ना ते आपल्या कप्प्यातनं घेईल.
चला, बाहेरची कामं आवरलेली आहेत. आता घरात आलेलं आणि घरात आले काय झालं माहिती आहे, भात झाला, मटण शिजवून घेतलेलं आहे, कारण आज आमच्याकडे नॉनव्हेज आहे. फोडणीला फक्त टाकायचं आहे. आणि पहिल्यांदा आमच्या चपातीचं पीठ मळून घेतलं आणि नंतर चार्लीचं चपातीचं पीठ मळायला घेतलं आणि चपातीचं पीठ म्हणून कधी भाकरीचं पीठ मळलं आणि मळताना लक्षात आलं की मी भाकरीचं पीठ मळलेलं आहे. त्यामुळे हे आता कधी चपातीचं पीठ मळलेलं असं झाकून ठेवणार फ्रीजमध्ये संध्याकाळी करायला. आणि इथे आता हे भाकरीच करून घेतलं. मटण फोडणीला देऊया. गडबडीच्या वेळी हे असं होतं बघ. हा, कढईमध्ये तेल आहे, पाणी होतं वाटतं ते. जरासं मी चार्लीला मिठाचा अर्क काढूया, त्याला असं मिठातलं आवडतं. हा कसं भाकरी चपाती कसं करून दिलं का नाही चाटून पुसून खातो. त्याला उकळी काढून देऊया. कांदा भाजला तोपर्यंत मसाला करून घेऊया. इथं मसाल्यामध्ये मी भाजून काय काय घेतलं सांगते. तीळ जिरा, त्यानंतर सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीर सर्व घेतलेलं आहे. चला, कढईचा गॅस मोठा करते म्हणजे पटापट आपल्याला करायला येईल. तर ह्या बाजूला हे मिठाचा अर्क काढते, म्हणजे मटण शिजवताना जे पाणी होते ना ते मी रसा वेगळा फोडणीला देत नाही आहे. तर मी आता साहित्य काय काय काढते तुम्हाला सांगते. इथं आमची घरगुती चटणी, थोडं तिखट तुम्हाला पाहिजे ना त्या अंदाजानुसार टाका. त्यानंतर मीठ टाकताना मी मिठातलं टाकताना पण तेल, कांदा, मीठ, हळद टाकून मटण टाकून आणि पाणी टाकून शिजवून घेतलेलं आहे. त्यामुळं आता त्या अंदाजानुसारच तिखट टाकायचं. थोडीशी तरी मी काश्मीरी लाल मिरची टाकते, म्हणजे त्यानं कधी कलर चांगला येतो. थोडीशी इथं कस्तुरी मेथी काढून ठेवते, नंतर मला टाकायचं.
चार्ली, चार्लीला भूक लागली, वास आला चार्लीला मटणाचा. ह्यात आता तिखट मीठ टाकूया. गॅस बारीक करते मी. आता हे वाटण केलेलं आहे ना ते टाकायचं. आपण ज्या रश्श्यात वाटण टाकणार आहे ते पण आता ह्यातच टाकायचं आणि सगळं एकदमच भाजून घ्यायचं. गॅस आता बारीकच आहे. आता आपण ह्यामध्ये झाकण ठेवूया. थोडंसं मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा. चार्लीला घालत तोपर्यंत त्याला मटणाचा वास आला की नाही, त्यामुळे असं आत बाहेर करायला लागले सारखं. त्याला अशी अखंड भाकरी टाकतात ना तशी टाकली की अजिबात खात नाही. असे तुकडे करून दुधामध्ये किंवा मग तुम्ही असा रस्सा वगैरे काय केला असेल ना तर त्यामध्ये असं घालून द्यायला लागते, मगच खातात. टाकून मग ह्यातला मसाला आपल्याला रश्श्याला जेवढा पाहिजे तेवढा घालायचा. आणि आता ह्यामध्ये थोडंसं ग्रेव्हीसाठी थोडंसं आपण मसाल्याचंच पाणी टाकलेलं आहे. आता ह्या मसाल्यात त्याने वरतून थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची. आणि आता हे शिजवलेलं मटण टाकलं. गॅस मी मोठा केला आता. झाकण ठेवूया आणि एक चांगली वाफ येऊ देऊया. चार्ली खा की रे, इकडे घातले खाई या, ये इकडं जा खा जा. ते का बाहेर पण का नाही ते छोटं कुत्रं बसले बघा, त्या लालशेन कसं बसले ठीक नाही. आता माझ्या दारातनं जायला नावच काढणं झाले आणि पण एवढं पाप वाटतंय असं बसलं की, पण कधी चप्पल राखणं झाले कुणाचं, दुसऱ्यांचं पण राखणं झाले आणि आमचं पण राखणं झालं. तेव्हा मी परवा मी कोल्हापूरला गेलेली का नाही, तर तिथून आणलेलं चप्पल फक्त एकदाच फक्त घालून गेली मैत्रिणीच्या कार्यक्रमाला आणि येऊन दारात काढलं. तेवढ्या 15 मिनटात का मी आत आल्या, 15 मिनटात दोन्ही पण चप्पल घेऊन गेलं. माझ्या लक्षातच नाही, म्हणजे एक जर नेलं असतं तर पटकन लक्षात आलं असतं. दोन्ही नेल्यामुळं कधी माझ्या लक्षातच आलं नाही. नंतर बाहेर गेल्यावर म्हटलं काय खेळायला लागले समोरच्या शेतात, बघते तर माझं नवीन चप्पल असं पूर्ण तुकडे तुकडे केले होते त्याचे. पण जाऊ दे, पाप वाटते असं उपाशी ठेवायला. चला भाकरी घालू त्याला, खाऊ दे. कुजका कुठला तुला घातलेला आत खा जा, य ते खाऊ दे, य चला चला, तुला घातलेलं खा की, ये रे तू खे, हे घे घेऊन जा. खातोय खातोय आणि माझं चप्पल तोडून टाकतो. खा बसून. चार्ली पण खायला लागला. चला रश्श्याला आपल्या उकळी आली का बघूया. अजून रस्सा उकळी आलेला आहे. तर आता रस्सा उकळी आल्यानंतरच आपण कधी जे जादाचं तिखट घालणार आहे की नाही, रश्श्यामध्ये घालायलाच लागते, तर ते असं उकळी आल्यानंतरच टाकायचं या उकळीतच. त्यानंतर इकडं सुक्कं मटण बघूया आपलं. तर हे पण आता झालेलं आहे. अशीच ग्रेव्ही मला ठेवायची आहे, कारण गार झाल्यानंतर अजून थोडंसं घट्टपणा येईल. आता त्यावर हेच की ताट धुवून घालूया. चला आता थोडंसं कणी ओट्यावरून पाणी मारून घेऊया. साहित्य हे काढलेलं जे ठेवूया. थोडीशी भांडी पडली तुम्हाला, भांडी पडल्यात, भांडी वगैरे घासून घेऊया. म्हणजे नंतर जेवल्यानंतर जेवायला वेळानं असते, जेवल्यानंतर काय ताटं कंटाळा येतो, ताटं नाही घासली तरी चालतात, नंतर चहाच्या वेळी घासली तरी चालतात. थोडीशी असते त्यामुळे एवढं काय वाटत नाही. चला चला आवरून घेते. ह्यासोबतच आता व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.